का अण्णा शिडीवर चढून नारळ काढतायत. इथं काढलेत. हा अण्णा शिडी धरू का? घट्ट बसली नाही, बाजूला आहे ना. हम्म.
की लावायला पण घेतल्यात बियाला पण.
लावा चला आता, चला की मग लगेच एका कोपऱ्यात रोवून टाका बिया. बघू ना. होय खोबरं जास्त, मी म्हणलं ना प्याला भर पाणी निघतं.
का बरं
मग आता नारळ केवढा आहे, खोबरं बघा किती जाड आहे.
बारीक असल्यावर निघते का लई पाणी?
नाही नाही तसा खूप बारीकच आहे ना नारळ, खोबरं पण दाट आहे बघा. ती खा मलाई चांगली असते केसाला, गोड आहे ना ती मलाई.
खोबरं झालं.
हम्म म्हणून तर पाणी कमी निघतं ना, खोबरं झालं की. सातशे बस. आजीने चहा आणला बघ,
आमच्या सासूबाईंनी चहा करून आणले आम्हाला प्यायला.
मग तुमची मजा आहे.
मस्त आरामात चहा पितोय आता बसून.
बघू black tea, ayurvedic black tea आहे, काढा.
काढा.
जॅकी बघतोय वाट
चहा घे रे. दर्याची घे मग करते करते.
देते. हा
खोबरं चांगलं जा आहे पण
हा खोबरं जाड आहे, पाणी गोड आहे ना.
बर्फीवाले बर्फी.
गरम आहे पाणी, गरम आहे गरम.
हा अयो एवढे आते पाणी तरी, मग ते वर तापी काय उन्हाची.
ए पाणी प्यायचे का तुला?
आणि आता रात्रच होत आली, ब्रेकर लावायचा आहे. तात्यांनी माप घेतलं पायपाच.
अगं चहा घेऊन जायचं होतं की ते जोडतेत ना अजून.
आई मला नकोय ताई चहा, पेप्सीवर चहा कसं काय?
हो खाली
आता तुम्ही घ्या ना,
खाली मला घेते की आहे घरात.
चला जा की बसा त्यांच्याजवळ, जा बसा जरा वेळ, जा की, जा बसा नको.
नाही जाऊ दे की, घे ना थोडा.
हा हा वायरीला हात लावू नका रे दादा, त्यांनी नाही घेतला.
चालू आहे ना, टाइम लागतो ना.
खोल घे म्हणतात. कॉन्क्रीट फोडणं काय सोपं काम आहे का? हे का पायपाच्या मापात.
हम्म?
साहेब झाले घामाघूम. काय हो? हा
मग ब्रेकरचा आवाज येतो का नाही त्याचा?
येतो की ब्रेकरचा आवाज. घरातल्या आता घरातले झाले, आता बाहेर बसलेत शेंगा फोडत.
वाऱ्यावर वाऱ्यावर आता दिसते का?
आणि तुम्ही दिसताय का तरी अंधार? नाहीच.
हा
मग गोरे व्हायला पाहिजे होते ना थोड्या.
तेच म्हणते, नाही दिसत माणसांना कटचट कळतंय.
हा
आवाजावरून तर आणखीन पाठ झाली असेल.
मग काय आवाजावरनच ओळखतात.
तेच म्हणते ना, आवाजावरून तर आणखीन पाठ झाली असेल.
दोघे दिसत नाही. थोडा पटपट शेंगदाणे दिसतात मात्र हो का.
काळे दिसत नाही, काळे ते लाल आहे ना.
ते बघ दाखव शेंगदाणे.
हम्म चला आता कधी होतंय काम आपल्याला निघायला?
किती वेळ लागते काय माहिती बाई.
पावणे नऊ वाजलेत.
हा ना, आता
मग नाही म्हणलं तरी कधी निघायला का नो? साडे नऊला
पाईप
साडे नऊला दहाला गेट बंद होईल ना.
अजून अर्धा तास, अर्धा तास करतील काम अजून.
आपली तयारी करून ठेवली पाहिजे.
हो ना.
निघा.
हा, त्या उंबऱ्या झाडावर जाऊ दे. उंबऱ्या झाडावर जाऊन दे. लिंबाच्या का त्या लिंबाच्या? लिंबाच्या उंबऱ्या. उंबऱ्या पुढं. तिथं पुढं आपल्याला.
त्यांच्या जागे.
कोण आले आवाज आला ना.
हा वाजले. शोभा गेलं येडं आतमध्ये. ए शोभा बंद.
हो, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. आई पद्मावती आई सांभाळ आई, आम्हाला असं पोटभर पाणी येऊ दे.
रामकृष्ण हरी. नमस्कार करा, नमस्कार करा. मग काय
बंद करा रे. हा हा
हा आहे.
आहे आहे चिकारी
भाऊ हळदी कुंकू
पडले की पायांना. ओ ताई या ना आता.
ही शोभा म्हणजे काय कामाची बाई.
मग काय बाय.
हळदी कुंकूच व्हा फक्त. नमस्कार करा.
जरा बाई.
श्रीराम.
पाचवा किसना.
हा? तुम्ही कृष्णा आणि आम्ही आम्ही गवळणी. होय, तुम्ही आम्ही गवळणी.
ह्या साईडला उभं राहिलं पण होतंस.
इकडच आहे की दिसत नाही अहो.
हे काय पद्मावती के तोंड
धर ग रे
चांगलं पद्मावतीकडेच तोंड आहे.
तू घे.
मी चौघी जणी झालो.
म्हाताऱ्याला.
लावा एकमेकींना हळदी कुंकू. लावलं की आता मी घेते तुमचा व्हिडिओ. मला झालंय लावून मग.
घे बाई, आता काय करते मग?
आणि आपल्या पद्मावतीला लावलं की आपण पहिलं आहे ना हो.
सरळ तेवढं आपलं हे. हा, थांबा आता, पाया पडू दे दोघी.
झालो आपण पाच जणी. घ्या, नमस्कार करो मी.
रामकृष्ण हरी श्री शांती.
पुढची बघला पुढं कसा
आता आई झाले रेडी, हेल्मेट बिल्मेट घालून जायला. हा मग काय, चला आता आम्ही पण करतो बाय बाय. आता बाय बाय, उद्या येतो.
उद्या येणार ना परत?
नाही गेलं नाही आणणार.
पाईप जोडायचं.
साईडला लाव. चल. दाबून धरा दोन मिनिटं.
नाही अजून काम चाललंय.
अर्धा पाऊण तास लागले इथंच बनवलं.
दहा वाजायचे.
फडकं दे काही फडका.
हॅलो.
सरळ धर. हां, करतो आपण. बस बस बस, भरपूर झाला. धर, धर, धर. खाली धरा रे जरा. बस. दगड काढा, दगड काढा खालचा.
हम्म, हळूच टाक.
बघा तात्या, बरोबर आलं ना? ओकेच.
हम्म. चला, आजचं काम झालं पूर्ण. इथपर्यंतच आजचा व्हिडिओ. Bye bye.